हॅलो नमस्कार, मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज मी करत आहे हळदीचं लेपन. त्यासाठी मी घेतले आहे हळद, गोमूत्र आणि गुलाबजल. हे चांगलं मिक्स करून घेतलं. पहिलं मी दरवाजासमोर झाडून आणि स्वच्छ पुसून घेतलं, मग हळदीचं लेपन केलं त्याच्यावर. मी हळदीचं लेपन करून घेतलं पहिलं आणि मग ते सुकते तोपर्यंत मग दरवाजासमोर रांगोळी पण काढून घेतली. इथे मी दरवाजाची पूजा करून घेतली, हळदी कुंकू आणि अगरबत्ती लावली. मी इथं चांगले देव स्वच्छ करून धुवून घेतले आहे आणि सुकण्यासाठी ठेवून दिले. सुकल्यावर मग पूजा मांडून घेईल. पूजा म्हणजे रोजचीच दररोजची पूजा असते माझी ती. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय सगळ्यांना. श्री स्वामी समर्थ.